काल खरं तर दिल्लीत एक सभा झाली. दिल्लीतल्या सभेवरूनही तुमच्यावर टीका करण्यात आली तुमच्या नेत्यांकडून, पूर्वीच्या नेत्यांकडून.
उबाठा गटाच्या नेत्यांनी काल दिल्लीमध्ये फार जी सभा होती त्या प्रयोग त्या ठिकाणी केला नवीन, आणि त्यांना वाटलं की आपण जे काही बोललो ते अख्ख्या देशाने ऐकलं, परंतु वस्तुस्थिती अशी होती की यांच्या भाषणाला लोकांचा कुठेही प्रतिसाद नव्हता, कुठेही लोक यांच्या भाषणासाठी आतुर नव्हते. यांच्यानंतर अनेक नेत्यांची भाषणं झाली. क्रमवारीत जर पाहिलं, ज्याला स्वाभिमानी हे म्हणत होते, हे क्रमवारीमध्ये किती खाली होते हे आपण काल स्वतः टीव्हीवर पाहिलेलं आहे, चॅनलच्या माध्यमातून लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणून आता तुमची जागा अत्यंत खालच्या स्टेपला आहे. तुमच्यावर अनेक मोठे नेते आहेत, त्यांचे दर्शन घेणे आता तुम्हाला लाजमी आहे. हा एक सुद्धा मेसेज कालच्या सभेतून महाराष्ट्राच्या जनतेला कळालेला आहे. म्हणून आता स्वाभिमानाच्या गप्पा किंवा आम्ही स्वाभिमानी, आम्ही झुकणार नाही, आम्ही वाकणार नाही असे म्हणणारे लोक काल तिथं वाकतही होते, झुकतही होते आणि स्वतःची जागा कुठे आहे हे सुद्धा शोधत होते.